कॉम्रेड शरद पाटलांसारखे विद्वानांचं सुद्धा उत्खनन जे होतं सौंदर्यशास्त्राच्या बाबतीत, ते उत्खनन सुद्धा शेवटी जाऊन पोचलं दिग्नागापर्यंत, जो बौद्धकालीन तत्ववेत्ता होता, तर्कशास्त्रज्ञ होता. शरद पाटलांच्या मते दिग्नाग हा सौंदर्यशास्त्राचा, अब्राह्मणी सौंदर्यशास्त्राचा अब्राह्मणी सौंदर्यशास्त्राचा उद्गाता होता, तो जनक होता. दिग्नागाचा समकालीन होता कालिदास, ज्याला महाकवी म्हटलं जायचं. दिग्नागानं महाकवी कालिदासाच्या ब्राह्मणी अलंकारशास्त्राचा वादसभेमध्ये पराभव केला होता. एवढंच नाही तर दिग्नागाने भल्या भल्या वैदिक आचार्यांना वादसभांमध्ये चितपट केलं होतं. दिग्नागाची दहशत होती, दरारा होता. असं म्हणतात की त्यांच्या उजव्या हातात अभिधम्मशास्त्र हा ग्रंथ असायचा आणि डाव्या हाताने ते हातवारे करत बोलायचे. हे मी का सांगतोय तर कालिदासानंच वर्णन करून ठेवलंय एका कवितेत याचं, फक्त त्यानं कुत्सितपणे केलंय. मग अर्थातच वैदिक छावणीनं दिग्नागाचं सौंदर्यशास्त्र पाण्यात बुडवून नष्ट केलं. आता आपल्याला तुकारामाची गाथा आठवली असेल. तुकारामाची गाथा सुद्धा पाण्यात बुडवली, पण ती नष्ट नाही झाली, ती तरली. त्यासाठी जगनाडे महाराजांसारखे अनेक अनुयायी असे होते. तसंच दिग्नागाचं सुद्धा सौंदर्यशास्त्र नंतर तारलं ते धर्मकीर्तीनं. कलाकाराने जर त्याची कला ही कालातीत ठरावी असं त्याला वाटत असेल तर त्यानं ब्राह्मणी अलंकारशास्त्र आणि अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र यातला फरक समजून घेतलाच पाहिजे. कलेमध्ये दोन प्रकार आहेत. थोडक्यात अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर नटणाऱ्यांची कला आणि झटणाऱ्यांची कला. नटणं प्रासंगिक असतं, म्हणजे एखाद्या कार्यक्रमाला जाताना, लग्न समारंभात जाताना स्त्रिया नटतात, हल्ली पुरुषही नटतात, ते प्रासंगिक असतं. पण झटणं दैनंदिन असतं, रोजचं असतं. रोज आपण पोटासाठी म्हणा, स्वतःला सिद्ध करण्यासाठी झटत असतो, झगडत असतो. संघर्ष हा रोजचा आहे. झटणं हे जगण्यासाठी आहे, नटणं हे मिरवण्यासाठी आहे. नटणं म्हणजे ब्राह्मणी अलंकारशास्त्र आणि झटणं म्हणजे अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र. आता आपल्याकडे दुर्दैव असं आहे की बहुजनांमधले अनेक प्रतिभावान कलाकार आहेत, पण त्यांच्या सौंदर्याच्या मोजपट्ट्या ह्या ब्राह्मणी अलंकारशास्त्राच्याच आहेत. त्यामुळे आपण सांस्कृतिक वर्चस्ववादाच्या ह्या बेड्या तोडू शकलो नाही. आपल्याला सांस्कृतिक वर्चस्ववादाच्या गुलामगिरीतून बाहेर जर पडायचं असेल तर दिग्नाग आणि धर्मकीर्ती यांनी केलेली अब्राह्मणी सौंदर्यशास्त्राची उभारणी करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे.